उपाय केला विवाह झाला या मालिकेतली सत्याऐंशीवी केस, म्हणजे आजपर्यंत सत्याऐंशी लोकांचे विवाह मी सांगितलेल्या उपायाने झालेले आहेत आणि त्यांनी तशी माहिती मला कळवले, पुरावे दिलेत. तर आता सत्याऐंशीवा ज्या तरुणाचा विवाह झाला त्याचं वय आज वय एकोणचाळीस आहे आणि त्याने ही माहिती मला लिहून कळवले. गुरुजी नमस्कार, आपणास कळवण्यास आनंद होते की गेल्या गुरुवारी दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी माझा आणि स्नेहाचा विवाह संपन्न झाला. आपले आभार मानावे तेवढे कमी आहेत. आपण सुचवलेल्या अथर्वशीर्ष पठण या उपयोगाचा छान परिणाम झाला. विवाह गेल्या वर्षी नोव्हेंबर म्हणजे दोन हजार चोवीसच्या नोव्हेंबरमध्ये जुळून आला. आपली भेट आणि आशीर्वाद घेण्यासाठी जोड्याने भेट येणारच आहोत. तत्पूर्वी आपल्या लग्नाचा फोटो पाठवत आहे. मी काय फोटो इथे दाखवत नाही आपल्याला, कारण हा मेसेज एक खात्रीला एक पुरावा म्हणून अतिशय उपयुक्त आहेच आहे. आपल्याही घरामध्ये कोणाचा विवाह लांबला असेल, होत नसेल, अडचणी येत असतील तर जरूर खालील दिसणाऱ्या व्हॉट्सअपवरती संपर्क करा.